राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने नेरळमध्ये चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. मधल्या काळामध्ये आपण जरी ग्रामपंचायत आपल्या हातातून गेली असेल तरी आता येणारी ग्रामपंचायत नेरळ ग्रामपंचायत आपल्याला पुन्हा एकदा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची झेंडा त्या नेरळ ग्रामपंचायतीवर रोवायचा आहे. यासाठी आपण सर्वांनी ताकदीने आणि सर्वांनी एकत्रित येऊन काम करणं गरजेचं आहे. कारण आज त्यांना मला वाटतं 10-10 महिने त्या कर्मचाऱ्यांना पगार नाही आहेत, त्या तिथे येणाऱ्या सुविधा नाही आहेत. नेरळमध्ये नेरळ इतकं वाढलंय, कर्जतपेक्षा असेल आपल्या तालुक्यामध्ये जितके जितके प्राधिकरण आहेत त्या प्राधिकरणामध्ये नेरळ प्राधिकरण असं आहे त्या सर्वात जर विस्तार जास्त कोणाचा मोठा झाला असेल तर नेरळचा झालेला आहे. परंतु आज परिस्थिती बघितली असेल तर कर्मचाऱ्यांना पगार नाही. मधल्या काळामध्ये काही आपण एका ठिकाणी भेट दिली होती, त्या कर्मचाऱ्यांचा मला वाटते ग्रामपंचायतीने पगार केला नाही म्हणून त्याला आत्महत्या करावी लागली. अशा परिस्थितीमध्ये जर नेरळवर असेल तर आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी शांत बसून चालणार नाही. पुढच्या काळामध्ये आपल्याला ही ग्रामपंचायत जिंकण्यासाठी आपण सर्वांनी एकदम जोमाने काम करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला आजपासूनच आपलं आज कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. कार्यालयाचं उद्घाटन झाल्यानंतर आपण सर्वांनी कामाला लागाल असं मला विश्वास आहे. त्यामध्ये गणेशदादा खराडे असतील, तुमचे सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील, तुम्ही सर्वांनी मनापासून काम कराल असा मला आत्मविश्वास आहे. अशोक शेट्टी सांगितलं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला येणारा कोणीही उमेदवार असू द्या, आपल्याला सर्वांना जो पक्ष आपल्याला आदेश देईल त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे आपल्याला काम करायचं आहे आणि आपण सर्वजण नक्की कराल असं मला आत्मविश्वास आहे. कारण आपण जर आपली संघटना बांधत असताना, आपल्या पक्षाची संघटना बांधत असताना आपले सर्वांचे प्रमुख कार्यकर्ते असतील, प्रमुख नेते मंडळी असतील, आपण सर्वांना घेऊन जाण्याचं, सोबत घेऊन जाण्याचं काम करतो. दुसरे पक्ष असेल किंवा आपल्या पक्षाचा आपण धुळेसाहेब
मग तुला येणार नाहीत मध्ये.
नाही विचारू.
हा, विचार.
दादा, काय सांगाल, सध्या बरेच निवडणुका आहेत, लोकसभेची निवडणूक आहे, तुम्ही एक सामान्य कार्यकर्ता म्हणून या सर्वांना कसे एकत्र करून मोर्चे बांधणी करणार?
येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये जे महायुतीच्या सोबत आम्ही सर्वजण काम करत आहोत आणि काम करत असताना महायुती जो निर्णय घेईल त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करणार आहे. आणि महायुतीमध्ये काम करत असताना जास्तीत जास्त येणाऱ्या लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, अनेक घटक पक्ष असतील, त्यांच्या समवेत आम्ही एकत्रित येऊन काम करणार आहोत.
जर तर तुम्ही कसे इच्छुक आहात?
आता येणारी लोकसभेची निवडणूक आहे, पहिली आपल्या सर्वांच्या समोर लोकसभेचं निवडणुकीचं हे असेल आणि आम्ही लोकसभेच्या निवडणुकीसाठी सर्वजण सज्ज आहोत. अजितदादांसमोर मी उभा नाही, अजितदादा आमच्या सर्वांच्या सोबत उभे आहेत. अजितदादांचा आमच्या डोक्यावर सर्वांचा हात आहे आणि आम्हाला मजबूतपणे अजितदादा असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, आम्हाला मजबूतपणे आमचा पक्ष मजबूत करण्यासाठी, पक्षाची संघटना वाढवण्यासाठी पूर्णपणे ताकद देत आहेत.